नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आज आपल्याला बघायला मिळणार आहे की कमळी, निंगी ह्या आता सगळ्या मुलांना गोळा करतात, कारण कमळीला त्यांच्यासमोर भाषण द्यायचं असतं. कमळी सगळ्यांना गोळा करते आणि सगळ्यांसमोर आपलं दमदार असं भाषण देत असते. ती सगळ्यांना सांगत असते की या पदासाठी ती किती योग्य आहे ते. कमळी म्हणत असते की आमच्यासारखी गावाकडून आलेली मुलं ही खूप सारे प्रॉब्लेम्स फेस करतात, पण त्यांना मदत करणारं, त्यांना पाठिंबा देणारं असं कोणीच नसतं. त्यांच्यावर कित्येकदा अन्यायसुद्धा होतो, पण त्या अन्यायाला वाचा फोडणारं कोणीच नसतं. मग या पदासाठी जर एका गावाकडून आलेली मुलगी जर उभी राहत असेल तर ती या प्रॉब्लेम्सला जास्त चांगल्या पद्धतीने समजून घेईल आणि त्याच्यावरती तोडगासुद्धा काढू शकते. आणि त्याच पद्धतीने सगळ्यांसाठीच या कॉलेजमध्ये काय काय सोयी उपलब्ध आहे, कुणाला काय प्रॉब्लेम्स येत आहे, ते सगळे तुम्ही माझ्याशी अगदी निसंकोचपणे शेअर करू शकतात. त्याच्यासाठी मी पुढाकार घेईल. माझ्याकडे पैसे नाही आहेत सगळ्यांना गिफ्ट्स द्यायला, माझ्याकडे काही असं नाही आहे की जे मी तुम्हाला देऊ शकते आणि मत विकत घेऊ शकते, पण हो, माझ्याकडे धाडस आहे. तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमला फेस करण्याचं माझ्याकडे धाडस आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्ट उपलब्ध करून देण्यासाठी मी सतत लढत राहण्याचं आश्वासन तुम्हाला देऊ शकते. त्याच पद्धतीने इतर कॉलेजेसप्रमाणे आपल्या कॉलेजमध्ये कुठल्या गोष्टीची कमतरता आहे ते तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता, ते सुद्धा मी मॅनेजमेंटला सांगून तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकते. तुम्हाला जे जे काही वाटतं आहे ते ते सगळं मी तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकते. त्याच पद्धतीने तुमच्यावर जर काही अन्याय होत असेल तर तो सुद्धा मी फोडून काढू शकते, एवढी धमक माझ्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आता तुम्हीच ठरवायचं आहे की तुम्हाला कुणाला निवडून द्यायचं आहे, ते मतं विकत घेणाऱ्या लोकांना निवडून द्यायचं आहे की जो खऱ्या अर्थाने तुमच्यासाठी लढू शकतो, तुमच्यासाठी उभा राहू शकतो, अशा उमेदवाराला तुम्हाला मत द्यायचं आहे ते. कमळीचं हे भाषण ऐकून सगळेच जण खूप खुश होतात आणि मोठमोठ्याने टाळ्या वाजवायला लागतात आणि सगळे तिचं खूप कौतुक करतात की गावाकडून आलेली मुलगी आहे, पण तिची डेअरिंग मात्र कमालीची आहे आणि प्रत्येक गोष्टीला ती शहरात येऊन सुद्धा धाडसाने सामोरी जाते आहे. त्याच्यामुळे सगळेच जण तिचं कौतुक करत असतात. त्याच्यामध्ये अनिकाच्या मैत्रिणीसुद्धा असतात. ते सगळं काही जाऊन आणि अनिकाला सांगतात. अनिकाची मात्र खूप जीवावर आलेली असते. ती कमळी आता या अनिकावरती भारी पडत असते. त्याच्यामुळे तिला असं वाटत असतं की आता हे इलेक्शन कमळीच जिंकणार की काय, आणि म्हणून अनिका आता चांगलीच संतापलेली असते आणि कमळीला आता परत एकदा त्रास कसा द्यायचा, तिला परत एकदा या इलेक्शनमधून काढता पाय घ्यायला कसं लावायचं, याच्यासाठी तिचं आता प्लॅनिंग चालू असतं. पण मात्र कमळी इकडे आपल्या कर्तृत्वाने पुढे जात असते आणि सगळ्यांना तिची बाजूसुद्धा पटत असते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.